प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओची लिंक शेअर करा. आपले प्रेम व सहकार्य असेच करत राहा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला मदत करा. धन्यवाद. चा सिद्धांत शक्य आहे का? पैजिया हा असा विश्वास आहे की पृथ्वीवरील सर्व भूभाग पूर्वी कधीतरी एक महाकाय खंड म्हणून जोडलेले होते. जगाच्या नकाशावर काही खंड असे दिसतात की जणू ते एकमेकांशी जोडलेले आहेत, एक महाकाय अडकलेला तुकडा तयार करतात. उदाहरणार्थ, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिका. बायबलमध्ये पैजिया या एकात्मिक महाखंडाचे वर्णन आहे का? स्पष्टपणे नाही, परंतु शक्यता नक्कीच आहे. उत्पत्ती 1 अध्याय 9 वचन नोंदवते की, आणि देव म्हणाला, आकाशाखालील पाणी एका ठिकाणी एकत्र होऊ दे आणि कोरडी जमीन दिसू दे, आणि तसे झाले. संभाव्यतः उत्पत्ती 10वा अध्याय 25 वचन मध्ये सांगितल्याप्रमाणे जर सर्व पाणी एका ठिकाणी एकत्र केले गेले असेल तर कोरडी जमीन देखील एका ठिकाणी एकत्र केली जाईल. एकाला पेलेग म्हटले गेले कारण त्याच्या काळात पृथ्वी विभाजित झाली होती. उत्पत्ती 10वा अध्याय 25 वचन नोहाच्या जलप्रलयानंतर पृथ्वीचे विभाजन झाल्याचे काही पुरावे उद्धृत करते. ही कल्पना जरी शक्य असली तरी ख्रिश्चनांना सार्वत्रिकरित्या ती नक्कीच मान्य नाही. काही जण उत्पत्ती 10वा अध्याय 25 वचन मधील विभाजित या शब्दाचा अर्थ खंडीय प्रवाहाद्वारे खंडांची विभागणी करण्याऐवजी बाबेलच्या टॉवरचा संदर्भ देतात. या वस्तुस्थितीमुळे काहींनी नोहिक नंतरच्या पैजियाच्या ब्रेकअपसाठी युक्तिवाद करण्यास प्रवृत्त केले आहे, असे सुचवले आहे की सध्याच्या प्रवाहाच्या वेगाने नोहाच्या प्रलयानंतर खंड कदाचित यापुढे वेगळे होऊ शकत नाहीत. तथापि, हे सिद्ध केले जाऊ शकत नाही की खंड नेहमी एकाच वेगाने एकमेकांपासून दूर जातात. याव्यतिरिक्त, देव मानवांना वेगळे करण्याचे त्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी खंड प्रवाहाच्या प्रक्रियेला गती देण्यास सक्षम आहे. उत्पत्ती 11वा अध्याय 8 वचन. पुन्हा एकदा, बायबल स्पष्टपणे पैजिया उल्लेख नाही, किंवा विशेषतः आम्हाला पुढील पैजिया कधी दिसेल. नोहाच्या नंतर पैजिया दिसल्याच्या गृहीतकावरून प्राणी आणि मानव वेगवेगळ्या खंडांमध्ये कसे फिरू शकले हे स्पष्ट करते. जर महाद्वीप आधीच वेगळे झाले असतील तर प्रलयानंतर कांगारू ऑस्ट्रेलियात कसे पोहोचले? स्टँडर्ड ड्रिफ्ट थिअरीकडे तरुण पृथ्वीच्या दृष्टिकोनाच्या निर्मितीवादी पर्यायांमध्ये आपत्तीवादी प्लेट टेक्टॉनिक्स आणि हायड्रोप्लेट सिद्धांत पहा. दोन्ही नोहाच्या प्रलयाच्या प्रलयकारी संदर्भात जलद खंडीय प्रवाह ठेवतात. तथापि, ख्रिश्चन शास्त्रज्ञांनी आणखी एक स्पष्टीकरण दिले आहे, ज्यामध्ये नोहानंतर पैजिया दिसण्याची आवश्यकता नाही. या मतानुसार आंतरखंडीय स्थलांतर बहुधा तेव्हा सुरू झाले जेव्हा समुद्राची पातळी अजूनही खूप कमी होती आणि जलप्रलयानंतर लगेचच, जेव्हा बहुतेक पाणी ध्रुवांच्या वर बर्फासारखे अडकलेले होते. खालच्या समुद्रसपाटीमुळे सर्व मुख्य भूभाग एकमेकांशी पुलांद्वारे जोडले गेले असते, ज्यामुळे महाद्वीपीय स्थाने उघड होतील. सर्व प्रमुख खंडांना जोडणारे मार्ग उथळ पाण्याखाली आहेत किंवा किमान होते. उत्तर अमेरिका, आग्नेय आशिया आणि ऑस्ट्रेलिया हे सर्व आशिया खंडाशी जोडलेले आहेत. ब्रिटन हे खंड युरोपशी जोडलेले आहे. काही ठिकाणी हे एकमेकांना जोडणारे पूल आपल्या सध्याच्या समुद्रसपाटीपासून काहीशे फूट खाली आहेत. या सिद्धांताचा थोडक्यात सारांश पुढीलप्रमाणे देता येईल. 1. प्रलयानंतर हिमयुग आला. 2. गोठलेल्या पाण्याच्या अफाट प्रमाणामुळे महासागर आजच्यापेक्षा खूपच लहान होते. 3. महासागरांच्या खालच्या पातळीमुळे विविध खंडांना जोडणारे भूसेतू तयार झाले. 4. मानव आणि प्राणी या भूपुलांवर बांधलेल्या वेगवेगळ्या खंडांमध्ये स्थलांतरित झाले. 5. हिमयुग संपले, बर्फ वितळला आणि समुद्राची पातळी वाढली. परिणामी जमिनीवरील पूल बुडले. म्हणून बायबलमध्ये पैजियाचा स्पष्ट उल्लेख नसला तरी बायबलमध्ये पैजियाचा उदय होण्याची शक्यता आहे. काहीही असो, वर सादर केलेले दृश्य मानवता आणि प्राणी विशाल महासागरांनी विभक्त झालेल्या खंडांमध्ये कसे फिरू शकले याचे एक दृश्य प्रस्तुत करते.